नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चिली पनीर बनवणार आहोत. बनवायला घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर पनीर घेतलेला आहे 300 ग्राम, अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. हे पनीर आपण 10 मिनिट पाण्यामध्ये ठेवून स्वच्छ धुवून घेतले. 2 सिमला मिरच कट करून घेतलेले आहेत अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. त्याचसोबत एक कांदा घेतलेला आहे आणि असे पाकळ्या केलेल्या आहेत, कांद्याचे कट केलेले आहेत. थोडासा कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. त्यासोबत 2 हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहेत. 10 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे बारीक, आणि आलं पण असं चिरून घेतलेलं आहे. त्याचसोबत घेतलेला आहे टोमॅटो सॉस, 2 चमचे व्हिनेगर, 2 चमचे सोया सॉस घेतलेला आहे आणि त्याचसोबत घेतलेला आहे लाल तिखट. तर काळी मिरी पावडर घेतलेली आहे बारीक पूड. तर आता आपण पनीरचा मसाला तयार करूया पनीर चिली बनवण्यासाठी. इथे घेतली एक रिकामी वाटी. तर या वाटीमध्ये आपण घेतलेला लाल तिखट टाकून घेऊया. त्यामध्ये 3 चमचे आपण पाणी टाकणार आहोत. सुरुवातीला 2 चमचे टाकून सर्व मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे तिखटाची पेस्ट करायची आहे. अजून 1 चमचाभर पाणी टाकून घेऊया आणि सर्व तिखट मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तिखट मिक्स केलेलं आहे. तर एक मोठं ताट घेणार आहोत. तर यामध्ये धुवून घेतलेलं पनीर आपण टाकून घेतलेलं आहे ताटामध्ये. तर असे मोठे मोठेच काप ठेवायचे, एकदम जास्त बारीक पण करायचे नाहीत कट. अशा प्रकारे कट केलेला आहे. तर यामध्ये आपण टाकून घेऊया चमचाभर मैद्याचं पीठ. त्याचसोबत टाकून घेऊया 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. तर इथे आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं पेस्ट केलेले नाही, तर कोरडं पीठ घालूनच आपण हे सर्व पनीरला लावून घेत आहोत. तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आपण लाल तिखटाची जी पेस्ट केली होती ते मिक्स करून घेऊया, ज्याने याचा कलर पण छान येतो. तर अशा प्रकारे सर्व पनीरला लावून घेऊया.
मैद्याच्या पिठाचा आणि कॉर्नफ्लॉवरच्या पिठाचा जास्त पेस्ट करून वापर केला तर आपलं पनीर फ्राय करताना अशी भजीसारखी होते. त्यामुळे आपण इथं फक्त 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि चमचाभर मैदा टाकून हलकसंच भाजून फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व मिक्स केलेला आहे. म्हणजे पनीर चिली एकदम आपली अशी सॉफ्ट होते. त्यासाठी आपण इथं थोडासाच मैद्याचा आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे. कॉर्नफ्लॉवरचं जर पीठ नसेल तर इथं तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकताय. तर आपण इथं लाल तिखट टाकून सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व मसाला लावून घ्यायचा आहे. तर अजून एक अर्धा चमचाभर आपण इथे कॉर्नफ्लॉवरचा वापर करूया. थोडंसंच घेतलेलं आहे पीठ, सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे इथं आपल्या पनीरला मसाला लावून झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलर पण असा छान आलेला आहे लाल तिखट टाकल्यामुळे. इथं आपण कोणत्याही कलरचा वापर केलेला नाही. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर इथं घेतलेलं आहे आपण वाटीमध्ये पाणी, पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकून घेऊया 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ. आणि सर्व पीठ मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. त्याच्या गाठी सगळ्या मोडायच्या आणि एकदम असं पातळ अशी पेस्ट तयार करायची कॉर्नफ्लॉवरच्या पिठाची. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. तर तेल आपलं तापत आलेलं आहे. तर पनीर सोडून घेऊया आपण तेलामध्ये. तेल चांगलं तापलं की तेलामध्ये पनीर सोडून घेऊया. पनीर तेलात सोडताना गॅस इथं मी मध्यम केलेला आहे, जास्त मोठा केलेला नाही. तर अशा प्रकारे पनीर आपण तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. खालची बाजू छान फ्राय झाले की मग वरच्या बाजूने आपण पलटणार आहोत. तर इथे आपण मुद्दाम जास्त पिठाचा वापर केलेला नाही मैद्याच्या आणि कॉर्नफ्लॉवरच्या, थोडंसंच लावून आपण पीठ घेतलेलं आहे पनीरला. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण तेलात सर्व पनीर सोडलेलं आहे. फिरवून घेऊया आणि जास्त फ्राय करायचं नाही. 1 ते 2 मिनिटांमध्येच आपलं हे पनीर तळून होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर अशा प्रकारे इथं आपलं पनीर तळून होत आलेलं आहे. तर इथं आपलं पनीर फ्राय होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. 2 मिनिटांमध्येच आपण हे पनीर फ्राय करून घेतलेलं आहे. तर ताटामध्ये काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे बाकीचं राहिलेलं पनीर आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण पनीर तळून घेतलेलं आहे. बाकीचं पनीर पण आपण तेलामध्ये सोडून घेऊया. बाकीचं राहिलेलं पनीर पण आपण या तेलामध्ये सोडून घेत आहोत, तुम्ही बघू शकता, आणि सोडलेलं आहे. खालची बाजू छान फ्राय करून घेऊया. 1 मिनिटभर आपण असंच ठेवू, मग पलटून घेऊया. तर अशा प्रकारे पलटून घेतलेलं आहे. 2 मिनिटांमध्ये आपलं हे पनीर इथं तळून होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर काढून घेऊया. तर इथं पनीर आपलं फ्राय झालेलं आहे, सर्व काढून घेतलेलं आहे ताटामध्ये. तर आता आपण चिली पनीर बनवायला घेऊया. कढईमधले थोडंसं तेल काढलेलं आहे, याच कढईमध्ये आपण आता पनीर चिली बनवणार आहोत. बारीक केलेला लसूण आपण तेलात टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याचसोबत टाकलेला आहे आलं आणि हिरवी मिरचीचे तुकडे. अर्धा मिनिटभर असं परतून घ्यायचा. गॅस एकदम म्हणजे जास्त मोठा पण करायचा नाही, जास्त बारीक पण करायचा नाही, कारण आपलं तेल तापलेलं आहे. मध्यम गॅस केलेला आहे. त्याचसोबत टाकलेला आहे सिमला मिरची आणि कांदा. 1-2 मिनिट आपण हे परतून घेऊया. 2 मिनिट आपण हे असंच परतून घेऊया. तर अशा प्रकारे फिरवून घेत आहोत, तुम्ही बघू शकता, जेणेकरून आपला कांदा आणि सिमला मिरच थोडासा फ्राय होईल. तर कांदा आणि सिमला मिरच्या अशा प्रकारेच कट करून घ्यायचं पनीर चिली बनवण्यासाठी. कांदा सिमला मिरची थोडंसं फ्राय होत आलं की त्यामध्ये टाकूया थोडंसं मीठ. मीठ टाकून घेतलेलं आहे, फिरवून घेऊया.
कांदा सिमला मिरच आपल्या इथं फ्राय होत आलेला आहे. तर यामध्ये टाकून घेऊया चमचाभर सोया सॉस. परतून घेऊ. सोया सॉसचा इथं फक्त 1 चमचाभर वापर केलेला आहे, आपण नंतरनं पण वापर करणार आहोत. तर सुरुवातीला आपण फक्त 1 चमचाभर इथं सोया सॉस टाकलेला आहे. एकदम जास्त भरपूर पण टाकायचं नाही, नंतर अंदाज कळत नाही. तर इथे 1 चमचाभर व्हिनेगर पण घेतलेला आहे. दोन्ही मिक्स करून घेऊया. तर इथं आपण 1 चमचाभर व्हिनेगर आणि 1 चमचा सोया सॉसचा वापर करून मसाला छान फ्राय करून घेत आहोत. त्याचसोबत टाकूया आपण पेस्ट केलेली लाल तिखट. चमचाभर लाल तिखट टाकून घेतलेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया. मस्त असा वास येतोय भारी. त्याचसोबत टाकून घेऊया टोमॅटो सॉस 2 चमचे. सर्व मिक्स करून घेऊ. आपण इथे 1 चमचा सोया सॉस आणि 1 चमचा व्हिनेगर टाकलेला आहे, कारण नंतरने जास्त आंबट होऊ नये म्हणून सुरुवातीला कमी टाकायचा आणि नंतरने मग थोडासा टाकायचा. तर इथं छान असा मसाला फ्राय होत आलेला आहे आपलं, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आपण मगाशी केलेलं कॉर्नफ्लॉवरचं पाणी आहे 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकून आपण तयार केली होती पेस्ट, ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता असं घट्टसर होत आलेला आहे आपला हा मसाला पनीर चिली बनवण्यासाठी. तर आता टाकून घेऊया थोडंसं चमचाभर सोया सॉस, त्यासोबत टाकून घेऊया व्हिनेगर. सर्व मिक्स करून घेऊ. तर एकदम घट्टसर झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. एकदम मस्त अशी इथं आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे पनीर चिली बनवण्यासाठी आणि मस्त छान इथं आपलं तयार झालेलं आहे. व्हिनेगर नसलं तर तुम्ही इथं लिंबूचा वापर करू शकता, 1 लिंबाचा वापर करू शकता. तर आपलं ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. तर तळून घेतलेलं पनीर आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. फिरवून घेऊया, 1-2 मिनिट आपण फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपलं पनीर चिली तयार होत आलेली आहे.
सर्व पनीर चिली आपण मसाला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये टाकून घेऊया थोडीशी काळी मिरी पावडर, मिरपूड, त्याचसोबत टाकून घेऊया कांद्याची पात, बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात आपण टाकून घेत आहोत. गॅस बंद करूया. गॅस बंद केलेला आहे. पनीर चिली गॅसवरून काढून घेऊया. प्लेटमध्ये सर्व करूया. प्लेट घेतलेला आहे, यामध्ये पनीर चिली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं आपण पनीर चिली प्लेटमध्ये काढून घेत आहोत आणि मस्त अशी आपली इथं पनीर चिली तयार झालेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, जास्त मसाला वापर केलेला नाही. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बनवून बघा. धन्यवाद.